आरक्षण वर्गीकरण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण वर्गीकरण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आज 18 सप्टेंबरपासून सकल मातंग समाज आरक्षण वर्गीकरण, आरक्षणाचं अबकड झालं पाहिजे म्हणून आज या आझाद मैदानामध्ये इथे बसलेला आहे. बद्दर समिती करून आतापर्यंत जे चाल ढकल होत आहे त्या निषेधात सर्व सकल मातंग समाजाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे.
आज परभणीच्या वतीने सकल मातंग समाजातर्फे व अबकड वर्गीकरण झालं पाहिजे या मागणीसाठी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन आजपासून करत आहोत.
साहेब, आमच्या गावामध्ये डिग्रसमध्ये, मौजे डिग्रस, तालुका जिंतूर, ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन योजनेच्या काम झालेलं आहे आणि त्या ठिकाणी विहीर बी अपूर्ण आहे आणि टाकीचं काम पण अपूर्ण आहे. प्लस त्याच्यामध्ये पाईपलाईन आणि जे भूमिगत अंतर्गत पाईपलाईन आहे ती अर्धावट कुठं कुठं खोदली, कुठं टाकली, कुठं पाईप टाकलेत, कुठं नाही टाकलेत, जे आडवे तिडवे कामं केले, प्लास्टर नाही झालेले, टोटल अर्धवट काम झालेलं आहे.
याची तक्रार अगोदर दिली का जिल्हा परिषदला?
हां, तक्रार अगोदर जिल्हा परिषदला दिली, शिवसाहेबाला दिली, आयुक्त औरंगाबादला दिली आणि कलेक्टर साहेबाला पण दिली. या कामाची चौकशी व्हावी. जिल्हाधिकारी, मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः या कामामध्ये लक्ष घालून स्वतः चौकशी करावी अशी आमची विनंती आहे. नसता इथून पुढे आंदोलनाचा इशारा देण्यात येईल. सध्या आमचं उपोषण परभणीमध्ये चालू आहे. 17 आम्ही बसलेलो आहे आणि इथून पुढे चालू राहील.
झोपडपट्टी एकता महासंघ यांनी आम्हाला सहकार्य केलं. आमची अशी मागणी आहे की आम्ही कमीत कमी 10 वर्ष झालं नगरपालिकेच्या समोर हा विक्री ते काम झेरॉक्सचे काम करत होतो, पण नगरपालिकेनं अतिक्रमणमध्ये फुल परभणी अतिक्रमणमध्ये असताना देखील फक्त आमच्या अपंगाचेच दुकानं उठवण्यात आलेले आहे. तरी आम्हाला प्रशासनाला विनंती आहे की आमच्याकडे 200 स्क्वेअर फूटचा GR असताना आम्हाला शासन जागा देत नाही. शासनाने आम्हाला जागा द्यावी ही शासनाची विनंती.
राज्य झोपडपट्टी एकता महासंघाने आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. त्यांच्या अगोदर सर्वात आधी मी संतोष प्रसाद शर्मा हे माझे महानगरपालिके येथे अपंगाचे दुकान होते, व्यवसाय होता. मला महानगरपालिकेने आम्हा अपंगांना सर्वांनी इथे अतिक्रमणमध्ये उठविले असून महानगरपालिका प्रभाग समिती ब मध्ये कॉर्नरला कोणालाही पार्किंगमध्ये कोणालाही अडथळा न होता अशी जागा होती.
कुठं होतं जागा?
तिथे आमचा व्यवसाय चालू होता. सर्वांना तिथून उठवून आमच्या अपंग दिव्यांग बांधवावर अन्याय झालेला आहे. आमचे एकच म्हणणं आहे की जे GRनुसार आम्हाला आमच्या अपंगाच्यासाठी जागा द्यावी व्यवसाय करण्याला, हीच एक आमची विनंती आहे. GRनुसार जागा देऊन काय आमच्याकडे भाडेतत्वावर होईल ते आमचे घेऊन आम्हाला महानगरपालिकेने सहकार्य करावे, हीच आमची एक विनंती राहील. फक्त आमची एकच कळकळीची विनंती आहे की त्यांनी आम्हाला जागा द्यावी.